शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका इसमास दोन जिवंत काडतुसांसह शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. शिर्डी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत हॉटेल ड्रीम पॅलेस समोर आरोपी साईनाथ भाऊसाहेब जाधव, राहणार निमगाव, याच्याकडे गावठी कट्टा असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी सापळा रचत आरोपी साईनाथ जाधव यास ताब्यात घेतला असून त्याची झाडझडती घेतली असता त्याच्याकडे गावठी कट्टा आढळून आला. शिर्डी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सात, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपीस न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. तर या संपूर्ण कारवाईविषयी पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी अधिक सांगितलंय.
दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी आम्ही रात्री गस्ती कामी असताना हा गुप्त बातमीदारामार्फत हा खबर मिळाली की एक इसम आग्नेयशस्त्र बाळगून तो गावात फिरत आहे. त्या अन्वये खबरीच्या अनुषंगाने ता तात्काळ आम्ही ए पी I Sambhaji Patil आणि टीम याच्यासह तात्काळ सदर ठिकाणी जाऊन हॉटेल हा ड्रीम पॅलेस या ठिकाणी सदर इसम हा उभा असलेला दिसला. त्यावेळेस पोलिसांना पाहून तो पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही तात्काळ त्याला घेराव घालून त्याला पकडले. त्यावेळेस त्याचे नाव विचारले असता त्याने साईनाथ भाऊसाहेब जाधव, राहणार निमगाव, असे त्याने सांगितले. त्यावेळेस पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले. त्यानंतर हा म शिर्डी पोलीस स्टेशन येथे त्याला त्याच्याविरुद्ध हा गुन्हा दाखल करून माननीय न्यायालयात त्याला हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. सदर इसमास अधिक चौकशी अ, माननीय एस पी सो अ, राकेश ओलासाहेब, ॲडिशनल एस पी श्री वैभव कलबर्गे आणि S D P O Shirish Bomne साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील चौकशी करीत आहोत.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.